भारत हा विविधतेने नटलेला देश असून येथे निसर्गरम्य ठिकाणांपासून ऐतिहासिक वास्तूपर्यंत अनेक पर्यटन स्थळे आहेत. यातील एक अग्रगण्य ठिकाण म्हणजे ताजमहाल. आग्र्यातील या मोहक संगमरवरी स्मारकाचे बांधकाम मुघल सम्राट शहाजहानने आपल्या पत्नी मुमताज मेहलच्या स्मरणार्थ केले. युक्रेनच्या जागतिक वारसा स्थळांपैकी असलेले ताजमहालाची शिल्पकला, कोरीव काम आणि मोहक पांढऱ्या संगमरवरी बांधकामामुळे हे जगप्रसिद्ध झाले आहे. जयपूर आणि उदयपूर या राजस्थानमधील शाही शहरांमध्ये प्रेक्षणीय किल्ले, राजवाडे आणि तलाव असलेली पर्यटन स्थळे आहेत. जयपूरला गुलाबी शहर म्हटले जाते, जिथे अंबर किल्ला, हवा महाल आणि सिटी पॅलेस ही प्रमुख आकर्षणे ठरली आहेत. तर उदयपूरला तलावाचे शहर म्हणतात, जिथे लेक पिचोला आणि सिटी पॅलेस पर्यटकांच्या विशेष पसंतीस उतरतो. येथील राजस्थानी संस्कृती, हस्तकला आणि शाही परंपरा पर्यटकांना भुरळ घालतात. भारताच्या नैसर्गिक सौंदर्याची ओळख करून देणारे केरळ हे निसर्गप्रेमींसाठी स्वर्गच आहे. चहा बाग आणि कोवलम बीच ही येथील प्रमुख आकर्षणे आहेत. देवभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या केरळमध्ये आयुर्वेदिक उपचार, शुद्ध शाकाहारी आहार आणि शांत समुद्रकिनारे पर्यटकांना साद घालतात. काश्मीर हे भारतातील सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक मानले जाते. धर्तीवरील स्वर्ग म्हणून ओळखले जाणारे हे ठिकाण लोकांच्या खूप जास्त पसंतीत पडते. येथे उन्हाळ्यात बागा आणि तलाव शोभून दिसतात, तर हिवाळ्यात स्कीइंग आणि स्नोबोर्डिंग मोठ्या प्रमाणात पर्यटक इथे करायला येतात. भारताचे सांस्कृतिक वैभव दर्शवणारे वाराणसी हे सर्वात प्राचीन शहरांपैकी एक आहे. गंगेच्या किनाऱ्यावरील ही नगरी धार्मिक आणि आध्यात्मिक पर्यटकांसाठी प्रसिद्ध आहे. येथे काशी विश्वनाथ मंदिर, दशाश्वमेध घाट आणि गंगेची संध्याकाळची आरती हा विशेष अनुभव असतो. वाराणसी हे एक केवळ पर्यटन स्थळ नाही, तर भारतातील संस्कृतीच्या मुळाशी असलेले एक पवित्र स्थान मानले जाते. याशिवाय गोवा, हम्पी, अंडमान निकोबार बेट, मेघालयातील चेरापुंजी हीही भारतातील प्रसिद्ध पर्यटन स्थळे आहेत. प्रत्येक ठिकाणच्या खास परंपरा, इतिहास, निसर्ग सौंदर्य आणि विशेषतः यामुळे भारत हे जगभरातील पर्यटकांसाठी एक आवडते ठिकाण बनले आहे.